आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
शरद कोळी उबाठा पक्षाच्या प्रवक्त्याने माढा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालिश पद्धतीची टीका केलेली आहे. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत. अजितदादाच्या कामाबद्दल, त्यांच्या नेतृत्वाबद्दल कधी पाहिलं नसेल, ऐकलं नसेल किंवा वाचलं नसेल. त्यामुळे शरद कोळीकडे कोणताही मुद्दा नसल्याकारणानं फक्त प्रसिद्धीसाठी या अशा पद्धतीची टीका करत आहे. शरद कोळीच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष केलेले योग्य आहे. शरद कोळी कसा कार्यकर्ता आहे हे तमाम सोलापूर शहराला माहिती आहे. त्यामुळं अशा बालिश वक्तव्याकडं आम्ही साफ पद्धतीनं दुर्लक्ष करतो आणि अजितदादांवर टीका करण्याइतपत त्यांची पात्रता नाही आहे. बालिशपणाकडं, बालिश वक्तव्याकडं दुर्लक्ष करतो.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.